मित्रांनो, मी तुम्हाला NLM या योजनेविषयी माहिती सांगितली होती. एक कोटीची योजना आहे, वीस लाखाच्या स्वरूपात पण ती आपल्याला भेटते. एक कोटी रुपयाची शेळी पालन कुक्कुटपालनातली योजना आणि ह्या योजनेमध्ये हा शेड बनवलेला आहे. बघा, मी तुम्हाला सांगतो, कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असे मिळून पन्नासपेक्षाही जास्त प्रकल्प म्हणजे पन्नासपेक्षा जास्त प्रोजेक्ट मंजूर झालेले आहेत, त्यांची कामं चालू आहेत. त्यातला परभणी जिल्ह्यातला जिंतूर तालुक्यातला हा एक एन एल एमचा प्रकल्प आहे. या ठिकाणी विशाल बार्शीकर म्हणून आहेत, आपल्याच चॅनलचे मेंबर, आपल्याच फार्मवरती बऱ्यापैकी त्यांनी चक्र मारल्या, माहिती घेतलेली, महाराष्ट्रभर फिरले, बँकेशी सगळे व्यवहार व्यवस्थित करून कागदपत्र सगळी भरून एन एल एमची पूर्ण मंजुरी प्राप्त करून त्यांना पहिला टप्पा जो आहे बँकेकडनं पंचवीस टक्क्याचा वितरित झालाय. आता टप्प्याटप्प्यानं बाकीचं अनुदान असो, सगळ्या गोष्टी आहेत, त्या प्रक्रिया पूर्ण होणार आहेत. आणि हा शेड जो आहे त्यांचा डोलात उभा आहे, पंचावन्न बाय एकशे किती आहे विशाल भाऊ? पंचावन्न बाय एकशे पाच, पंचावन्न बाय एकशे पाचचा शेडचं कामकाज चालू आहे. मी सहज जाऊ लागलो लोणारला. लोणारला जाता जाता मी बघितलं, बघितल्याबरोबर मग हा मला शेड दिसला. सकाळी सहा वाजताच मी तुम्हाला माहिती आहे बाहेर दौरा असल्याच्या नंतर दिवस निघायच्या आधीच बाहेर पडतो, तर त्या कोणीच नव्हतं. मग येते वेळेस आता विशाल भाऊ मी सहज बघितलं, मला माहित नव्हतं विशाल भाऊचा आहे म्हणून. मग मी आल्याच्या नंतर पाहिलं तर ते जनरेटर गाडीच्या आतमध्ये ढकलू लागले. मग त्यांनी पाहिलं, अरे बापरे, म्हणे तुम्हाला येऊन भेटायचं तर तुम्ही तिकडे आले. योगायोगाने भेट झाली. तिथं विशाल भाऊ आहेत, त्यांचा जिंतूर एम I D सीमध्ये पेवर ब्लॉकचा कारखाना आहे आणि तरुण मुलगा जो की ह्या व्यवसायामध्ये उतरू पाहतोय आणि सगळ्या गोष्टी करतोय. मी स्पेशल मुलाखत घेणार आहे बरं का, विशाल भाऊची मुलाखत घेणार. ज्यावेळेस हा पूर्ण होईल प्रोजेक्ट, ज्यावेळेस जनावर येतील त्यावेळेस आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊ. तुम्हाला फक्त याच्यासाठी व्हिडिओ करून टाकतोय, कारण तुम्ही म्हणतात ना काय सरकारी योजनेचं काय खरंय सर, त्या कुठं आपल्याला मंजूर होतात किंवा बँक कुठं आपल्याला लोन देते, काय गोष्टी. पन्नास प्लस महाराष्ट्रामध्ये एन एल एमचे एक कोटी प्लसचे प्रोजेक्ट मंजूर करून लोकांना कामं चालू आहेत. आणि ह्याचे आता तेलंगणातला एक व्हिडिओ टाकतोय, कर्नाटकातला एक टाकणार आहे. हा माझ्या परभणीतला जिंतूरचा व्हिडिओ विशाल भाऊचा. बघा, एक धावता आढावा देतो कशा स्वरूपात केलंय. इथे एक रॅम्प झालेला आहे आणि तिकडनं वरी चढण्यासाठी रॅम्प शेळ्यांना. हे जी खालची बाजू आहे ही जवळपास तुम्हाला सांगतो बारा फुटाच्या बारा फुटापेक्षा जास्त येईल ही बाजू. ती किती आठ फूट आहे का? ह्या जरा डोंगराचा भाग आहे चढता, म्हणून खालच्या बाजूला हा पूर्ण मोकळा परिसर हा कशासाठी पण युटिलाइज करता येईल तुम्हाला, कुक्कुटपालनासाठी करता येईल किंवा कुठल्याही भागासाठी. त्यांनी साईडला एक वॉलचं कंपाऊंड घेतलं, म्हणजे पूर्ण जे आहे बॉर्डर घेतलेली आहे आणि आतल्या बाजूला सगळ्या गोष्टी करणार आहेत. वरती मी सांगितल्याप्रमाणे फाळ्यांची रचना आहे, लाकडी फाळ्या ज्या आहेत त्या. तर आता कसं असतं, काम चालू असताना काही गोष्टी अशा होतात, काही गोष्टी तशा होतात. त्यांनी थोडीशी जाड फाळ जाडवाली फाळी वापरलेली आहे, पण चांगली गोष्ट आहे की मधल्या बाजूला पण फिटिंग आहे. तर इथून आपण वरती जाऊ, हे शेळ्यांना वर जाण्यासाठी रॅम्प जो आहे तो, आणि वर आल्याच्या नंतर काम चालू आहे आता.
कप्पे अजून पाडले नाहीयेत. कप्पे ज्यावेळेस पूर्ण पाडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला अजून आखीव रेखीव सगळं दिसेल. कारण रुंदी आहे पंचावन्न फूट आणि लांबी आहे जवळपास एकशे पाच फूट. तर इथं काय केलेलं आहे त्यांनी, पंधरा बाय पंधराचे कप्पे आहेत त्यांचे. पूर्ण जे गाला आहे तो पंधरा बाय पंधराचा. बघा इथं तुम्हाला अजून काही गोष्टी थोड्याशा क्लिअर कट दिसतील. हे पूर्ण जे आहे ते खालची रचना आहे लोखंडाची, चॅनल आणि त्याच्या खाली परत एक पाईप, स्क्वेअर पाईप जे आहेत ते ते रवण्यासाठी. आणि ह्या बाजूला बघा इथल्या स्वरूपामध्ये ह्या फाळ्या ज्या आहेत, मला वाटतं चार फुटाच्या फाळ्या आहेत. मी परत एकदा सांगतोय, त्यांनी थोडीशी गडबड केली, लिंबाच्या आणल्या त्यांना थोडंसं म्हणजे वाटल्या म्हणून, पण तुम्ही होईल तेवढं बाभळीच्या वापरा. बाभळीचं लाकूड हे वाळलेलं ज्यावेळेस असतं त्यावेळेस ते वाकत नाही आणि खूप दिवस टिकतं, त्याची मजबूती चांगली असते. आता ते घनफूट वगैरे ते हिशेब तुम्हाला तिकडे त्या याच्यावर गेल्यावर कळेल. अशा स्वरूपात मध्ये पण पाईप आहे आणि दोन ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी काय केलंय, तो जो खिळा आहे तो मारलेला आहे. बाकी कंपार्टमेंट पूर्ण झाल्याच्या नंतर हा परिसर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की कशा स्वरूपात केलाय, सगळ्या गोष्टी आहेत आणि खूप मोठा परिसर आहे मित्रांनो. एवढा मोठा परिसर आहे की तुम्हाला पाहिल्याच्या नंतर अंदाज येऊन जाईल. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट बघा, वरती सिमेंटचे पत्रे वापरलेत. आपल्याकडं स्वस्तिक असो किंवा अजून वेगवेगळ्या कंपन्या आहेत, तुम्हाला जे स्वस्त आणि जे व्यवस्थित वाटतात ते तुम्ही वापरू शकता. सिमेंटचा पत्रा वापरलेला आहे. सिमेंटचा पत्रा गार असतो, उन्हाळ्यामध्ये जास्त झळा बसत नाही त्या सगळ्या गोष्टी. साईडला एक पत्तर येणार आहे तीन फुटी आणि त्याच्यानंतर जाळी मारणार आहे. ते ज्यावेळेस पूर्ण होईल हा शेड त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी. पण मी एक व्हिडिओ करण्याचं मुख्य कारण सांगू का सर, सरकारी योजना भेटतच नाही का सर, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही, आम्हाला कोणी बघतच नाही, आणि सरकार कुठे शेळी पालनात एवढे रकमेचे योजना मंजूर करून देत असते का, एवढं कुठं लोन होत असते का? तुमच्या डोळ्यासमोर आहे. आपलं कामच आहे. हा सूर्य आणि हा जयद्रथ. पहा, पंचवीस टक्क्याची रक्कम वितरित झालेली आहे, पंच्याहत्तर टक्क्याचा दुसरा टप्पा पण येतोय आणि येत्या महिन्याभराच्या आतमध्ये तुम्हाला इथं शेडच्या आतमध्ये शेळ्या दिसतील. हे सगळं काम पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही करणं गरजेचं आहे. सरकार तुम्हाला घरी आणून योजना देणार नाही, तुम्हाला कागदपत्र जुळवाजुळव करणं करावं लागणार आहे, तुम्हाला त्याच्यासाठी अर्ज भरावा लागणार आहे, तुम्हाला योजनांची माहिती घ्यावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी बसलेलो आहे. मी तुम्हाला सांगितलंय, आपल्या फार्मच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या योजना शिकवतो, वेगवेगळी चारा पिकं, सगळ्या गोष्टी, नियोजन. एकवीस दिवसाचं ट्रेनिंग आहे, एकवीस दिवसाचं कागदपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव सगळं आहे आपल्याकडं, बरोबर आहे का नाही? त्या हिशोबाने विशाल भाऊंनी खूप चांगलं काम केलं, त्यांना शुभेच्छा पुढच्या कामासाठी. आणि मी एक डिटेल सविस्तरपणे त्यांच्याकडून योजना शिकून घेण्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला काय अडचणी असतील, सर हे कसं केलं काय, ह्या संदर्भामध्ये मी इथं मोबाईल नंबर द्यायलो, कॉल करा, किंवा आपला आधुनिक शेती फार्म जो आहे त्या ठिकाणी भेट द्या. किंवा तुम्हाला जर वाटत असेल इथं यायचं, हे बघायचंय, तर जिंतूरपासून पॉलिटेक्निक कॉलेज आहे बघा, जिंतूरच्या बाहेर मानकेश्वर किंवा येलदरी रोडवरती, येलदरी रोड आहे हा, वाटणच आहे, तुम्हाला आलं कीच दिसून जाईल. हा रोड आहे बघा, हा इथं समोर, हा जो आहे का समोरून हा रोड गेलेला आहे, रोडवरच आहे, डाव्या बाजूला लगेच दिसते.
पहा किंवा मग आपल्या फार्मवर आधुनिक शेती फार्म तुम्ही गुगलवर टाका, युट्यूबवर टाका, कुठेही आपल्याला भेटून जाईल त्या हिशोबानं. ठीक आहे, चालेल. अजून काही माहिती पाहिजे असेल तर सांगा त्या संदर्भात. हा व्हिडिओ महत्वाचा वाटला आणि होतकरू तरुणानं जिद्दीनं उभारलेला फार्म आहे हा दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केलाय. जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस विशेष मुलाखत पाठवून देईल. बाकी आवडत असते तर मग चॅनलला लाईक, सबस्क्राईब ते काय आहे ते ते सगळं करत जा. बरोबर आहे का?